दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी एक वाजता इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय वाशी येथे news live M H twenty five V K या आपल्या चॅनलचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त सोहळा आमच्या सर्व हितचिंतकांच्या व आपल्या सहकार्याने प्रथम वर्धापन दिन साजरा करीत आहोत व विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान सोहळा आयोजित करत आहोत. या वर्धापन दिना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करत आहोत. प्रमुख पाहुणे श्री सुरेश दाजी बिराजदार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष, श्री सुरेश साहेबराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा चेअरमन एस पी उद्योग समूह धाराशिव, श्री महेंद्र काका धुरगुडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा अध्यक्ष धाराशिव, श्री ओमप्रकाश राजे निंबाळकर, खासदार धाराशिव लोकसभा मतदारसंघ, श्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री धाराशिव, सौ सरलाताई खोसे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला जिल्हा अध्यक्ष, ॲडव्होकेट श्री सूर्यकांत सांडशे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाशी तालुकाध्यक्ष, अध्यक्ष मका तृणधान्य विकास परिषद महाराष्ट्र राज्य, श्री नानासाहेब पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदिवासी सेल जिल्हा अध्यक्ष धाराशिव, श्री रवींद्र गायकवाड साहेब, P I police station Vashi, Shri Umesh Jadhav, Yuvasena उपाध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे धाराशिव, श्री मयूर काकडे, प्रहार संघटना जिल्हाध्यक्ष दिव्यांग Dharashiv, advocate Rajendra Kamble, legal adviser, news live M H twenty five V K, advocate Sau Kavita Sadashiv Lagade Kamble, legal adviser, news live M H twenty five V K, advocate B B Kodpe Saheb, legal adviser, news live M H twenty five V K, Shri advocate Mahendra Nandkumar Kasar, legal adviser, news live M H twenty five V K, Shri Sharad Wathore, S B I manager Vashi, Shri Dadasaheb Marutirao Chede, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष वाशी, श्री सुरेश बप्पा कवडे, जिल्हा उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, श्री सिद्धेश्वर काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदिवासी सेल धाराशिव तालुका अध्यक्ष तथा पळसप ग्रामपंचायत सरपंच, श्री अमर मडके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका उपाध्यक्ष कळंब, भाई बजरंग ताटे, श्रमिक मानव अधिकार संघ संस्थापकीय अध्यक्ष, श्री संतोष तौर, जाहीर पतसंस्था येरमाळा संस्थापकीय अध्यक्ष. श्री डॉक्टर संदीप तांबारे सर, व्यसनमुक्ती केंद्र तथा येडेश्वरी हॉस्पिटल संस्थापकीय अध्यक्ष. प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी. श्री बिभीषण अण्णा खामकर, शिवसेना नेते शिंदे गट. श्री दादासाहेब कचरू लगडे, विजयन टीव्ही चॅनल वाशी प्रतिनिधी, दैनिक पुढारी पत्रकार वाशी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रमाचे आयोजन इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय, सिव्हिल हॉस्पिटल शेजारी, वाशी येथे दिनांक एकोणवीस सप्टेंबर दुपारी एक वाजता केले असून या कार्यक्रमाला आपली उपस्थिती अनिवार्य आहे. आपले विनीत मुख्य संपादक news live M H twenty five V K B J N T V bureau chief Dharashiv तथा भारतीय पत्रकार कल्याण संघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, धाराशिव जिल्ह्यातील सर्व मान्यवर न्यूज चॅनलचे, दैनिकांचे, साप्ताहिकाचे संपादक तथा पत्रकार Dharashiv, news live M H twenty five V K चे सर्व प्रतिनिधी व परिवार.